श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev datt. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. 23 एप्रिल 2024 रोजी हनुमान जन्मोत्सव आहे आणि या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपण हनुमानाची, मारुतीरायाची कोणकोणती सेवा करू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, चैत्र पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव असतो. प्रभू श्रीरामांचा आवडता भक्त म्हणजे हनुमान आणि हनुमानांना श्रीरामाची सेवा केलेली खूप आवडते आणि म्हणून या दिवशी तुम्ही ओम श्री चैतन्य हनुमंताय नमः, श्री रामदूताय नमः या मंत्राचा जप करा. तसंच हनुमानांना मंदिरात जाताना विडा न्या, रुईच्या पानांची माळ न्या, 11 काळे उडीद घेऊन जा. आता या जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही आणखी काय काय करू शकता, तर घरातील दोष दूर करण्यासाठी असेल किंवा पितृदोष दूर करण्यासाठी असेल तर तुम्ही त्या दिवशी मुंग्यांच्यासाठी अन्नदान करू शकता. म्हणजेच तुम्हाला एक पूर्ण गोटा घ्यायचा आहे, तो अर्धा कापून त्याच्यामध्ये पंजिरी भरायची आहे. म्हणजेच त्याच्यामध्ये भाजलेला रवा, थोडीशी साखर, थोडे ड्रायफ्रूट्स बारीक केलेले हे सगळं घालायचं आहे. त्याच्यामध्ये दुसरा गोटा ठेवून ते पूर्ण तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली काळ्या मुंग्यांच्यासाठी ठेवायचं आहे. या उपायामुळे जो काही पितृदोष असेल तर तो पितृदोष नाहीसा होतो आणि तुम्हाला अन्नदान केल्याचं जे काही फळ आहे ते सहस्त्रपटीनं मिळतं. म्हणजे तुम्ही हाही उपाय पौर्णिमेला करू शकता. तसेच तुम्हाला म्हणजेच पिंपळाच्या पानावर श्रीराम लिहून ते तुम्हाला हनुमंताला अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करू शकता किंवा मारुती स्तोत्राचं पठण करा. श्रीरामांना आवडतं म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम या गोष्टीचं देखील तुम्ही पठण करू शकता. असे जर अनेक उपाय केले तर हनुमान नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.